नमस्ते मित्रांनो, आपलं आपल्या आवडत्या SJN अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर स्वागत. तर मित्रांनो, तलाठी भरती संदर्भात जी न्यूज आलेला आहे त्या न्यूजबद्दल आपण बघणार आहोत डिटेल्स. आणि मित्रांनो, 2025 मध्ये तलाठी भरती होणार की नाही होणार हे कन्फर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर बघा मित्रांनो, सध्या न्यूज आलेली होती. तर न्यूज कशा संदर्भात आहे? तर तलाठी भरती संदर्भात आहे. काय न्यूज आहे? तर एकाच तलाट्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार दिला जात आहे. ठीक आहे, 3 ते 4 गावांचा कारभार दिला जात आहे. मग मित्रांनो, तलाट्यांवर ताण पडतोय. तुम्हाला माहिती आहे, एका तलाट्याकडे जर 4 गावांचा जर कारभार जर दिला गेला तर प्रत्येक महसूल संदर्भात जनता जी आहे, ठीक आहे, जे शेतकरी आहेत त्यांना भरपूर अडचणी त्या ठिकाणी निर्माण होतात. तर त्या संदर्भातच लेख होता की मग या लेखामध्ये काय सांगितलेलं आहे, महसूल विभागात राज्यभर सर्वाधिक 2471 रिक्त पदे तलाट्यांची आहेत. तुम्हाला माहिती आहे, आत्ताच एका वर्षापूर्वी तलाठी भरती झालेली आहे. ठीक आहे, पण त्या तलाठी भरतीमध्ये साधारण 5-6 हजाराच्या आसपास म्हणजे जागा वॅकन्सी तेवढ्या भरल्या गेल्या. पण त्याच्या व्यतिरिक्त पण जागा भरपूर रिकाम्या आहेत. किती? 2471 रिक्त पदे अजून आहेत. ठीक आहे, मग ही रिक्त पदे भरण्यासाठी मित्रांनो तलाठी भरती होणार, तर याची 100% शाश्वती आहे की होणार. पण काय दिलेलं आहे न्यूजमध्ये बघा मित्रांनो, मंजूर पदे सांगितली होती मित्रांनो. मंजूर पदे काय सांगितलं? गट अ ब क ड. ठीक आहे, सरळ सेवेची मंजूर पदे सांगितलेली आहेत आणि भरलेली पदं इथं या ठिकाणी दिलेली आहेत. म्हणजे रिकामी किती आहेत बघा, डिफरन्स जर काढला तर तुम्हाला जाणवेल की अजून रिकामी पदे आहेत, भरपूर रिकामी पदे आहेत. तर ही न्यूज आहे मित्रांनो. तर लक्षात घ्या की 2025 ला, ठीक आहे, 2025 आता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी घोषणा केलेली होती की आम्ही 1 लाखाच्या वर पदांची भरती करू. ठीक आहे, आत्ताच रिसेंटची ही न्यूज होती. तर त्यांच्या या शब्दावर, त्यांच्या या वाक्यावर आपण असा डिसिजन घेऊ शकतो की 2025 आहे हे नोकरीचं वर्ष असणार आहे. तुम्हाला नोकरी मिळणार आहे मित्रांनो, संधी असणार आहे. तलाठी भरती मित्रांनो साधारण 3 ते 4 महिन्याच्या या कालावधीमध्ये तलाठी भरतीला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, ज्यांचं आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे आणि जे अजून म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आहेत, ठीक आहे, लास्ट इयरला आहेत, तर त्यांनी मित्रांनो फोकस देणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर ही संधी गमवायची नाहीये. परत मित्रांनो सरळ सेवेच्या अंतर्गत मित्रांनो भरती लवकर होणार नाही. हे 2025 खूप महत्वाचं आहे. त्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला प्रॉपर अभ्यास करावा लागेल. मोस्टली मुलं काय करतात की समजा GR आला, आता सर म्हणतात की हा 2-3 महिन्यात भरती निघेल. भरती निघाल्यानंतर मित्रांनो तुम्ही म्हणता की GR आल्यानंतर आम्ही अभ्यासाला सुरुवात करू, तर तेव्हा मित्रांनो तुम्हाला कालावधी कमी असतो. ठीक आहे, मग एका महिन्यात मित्रांनो स्पर्धा खूप आहे. जर तुम्ही आतापासून जर प्रॉपर तयारी करत असाल तरच तुम्हाला फायदा होणार आहे, अन्यथा फायदा होणार नाही.
तुम्हाला आज आणि या कंडिशन पासूनच तयारीला स्टार्ट करणं गरजेचं आहे, तरच मित्रांनो कुठंतरी सक्सेस मिळू शकतं, हे लक्षात ठेवा. नाहीतर 2025 एकदा गेलं की परत ती संधी उपलब्ध होणार नाही. तर त्याच माध्यमातून आपण आपल्या SJN अकॅडमीच्या ॲपवर तलाठी भरतीची प्रॉपर म्हणजे संपूर्ण भरतींच्या मित्रांनो तयारी तुमची करून घेत असतो. तलाठी भरतीची सुद्धा तुमची प्रॉपर तयारी आपल्या SJN अकॅडमीच्या ॲपवर होणार आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ॲप डाउनलोड करून ठेवा. टेलिग्राम चॅनल पण मित्रांनो डाउनलोड करून ठेवा, भरपूर तुमची तयारी होऊन जाईल. तर या न्यूजमध्ये मित्रांनो काय दिलेलं होतं बघा, राज्यात महसूल विभागात, ठीक आहे, सुमारे 3000 पदे रिक्त आहेत. त्यातही सर्वाधिक मित्रांनो 2471 रिक्त पदे तलाट्यांची असल्याने सद्यस्थितीत मित्रांनो एका तलाट्याकडे 3 ते 4 गावांचा कारभार दिला गेला आहे, हे तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, प्रत्येक गावाला आठवड्यातून एक दिवस, बघा आठवड्यातून एक दिवस तलाठी जातो. अनेकदा एखाद्या गावात तलाठी 15 दिवसातून एकदाच येतात, 15 दिवसातून एकदा. यामुळे मित्रांनो तिथे शेतकऱ्यांना चावडीच्या पायऱ्या किमान 4 ते 4 वेळा तरी चढाव्याच लागतात मित्रांनो. चावडी म्हणजे तुम्हाला माहिती तलाठी ऑफिस, ठीक आहे, लागतात. तलाट्यांचा भार हा अनेकदा कोतवालावर देखील पडतो, म्हणजे जे कोतवाल असतो तिथं तलाट्यांचा भार त्या कोतवालावर पडत असतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीची न्यूज आहे मित्रांनो. बघा, महसूल विभागात राज्यात सर्वाधिक महसूल वसूल करण्यात तलाठी क वर्गाचा क्रमांक पहिला आहे. ठीक आहे, म्हणजे राज्यातला जो महसूल असतो, महसूल विभागात राज्यात सर्वाधिक महसूल जो महसूल गोळा होतो तो गोळा वसूल करण्यात मित्रांनो तलाठी क वर्गाचा पहिला क्रमांक लागतो. ठीक आहे, प्रत्येक गावात चावडीवर तलाठी कार्यालय असले तरी तिथे तलाठी असेलच असे नाही, कारण एका तलाट्याकडे मित्रांनो 3 ते 4 गावांचा कारभार असल्यामुळं आज या गावात तर उद्या त्या गावात अशा पद्धतीनं तलाठी असतात. ठीक आहे, आता मित्रांनो तुम्हाला माहित आहे 7-12 उतारा असेल, ठीक आहे, 7-12 वगैरे उतारे असतात, त्याचबरोबर खाते उतारा, हे आपल्याला तुम्हाला माहित आहे की आपल्याला भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना लागतातच. ठीक आहे, तर त्या जाती दाखला असेल तर आपल्याला त्यासाठी तलाठ्याचा दाखला लागतो. तर भरपूर वेळ अशी अडचण येते की या गावात त्या गावात जावा, तलाठ्याची सही करून घेऊन या, ठीक आहे, अडचण निर्माण होतात. विद्यार्थी असेल, शेतकरी असेल, प्रत्येकाला ही अडचण फेस करावी लागत आहे. ठीक आहे, म्हणजे पुढे काय सांगितलं बघा, 7-12 शेतसारा वसुली करणे, गारपीट पंचनामे करणे, नैसर्गिक आपत्ती, नैसर्गिक आपत्ती वगैरे त्याचं पंचनामा करायचे त्यांच्याकडे जास्त असतात. तलाट्याची गाव पातळीवरील ही, ठीक आहे, ही मूळ कामे पूर्ण करणे कठीण जात असताना, ठीक आहे, जात असताना इतरही कामांचा भार त्यांच्याच खांद्यावर येऊन पडला आहे. राज्यात सध्या रेती माफियांबरोबरच मित्रांनो, रेती माफिया वगैरे त्यांचं आता पावलेलं आहे, जास्त पावलेलं आहे, तलाठी एका ठिकाणी नसतो. ठीक आहे, मग त्यामुळं ते प्रमाण वाढत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तलाट्यांना काय, तलाठी जे असतात त्यांना रात्रीचं पण गस्त वगैरे ठेवावे लागत आहे, म्हणजे हा ताण त्यांच्यावर आहे. मग या ताणावरच आपण ताण या गोष्टीकडे बघूनच 6 महिन्यापूर्वी जी भरती झालेली होती तर आता परत एकदा म्हणजे एक वर्षापूर्वी भरती झालेली होती काय, तर मित्रांनो त्या अनुषंगाने मित्रांनो आता पुन्हा भरती 2025 मध्ये निघणार याची 100% गॅरंटी आहे. कारण तुम्हाला आता इथं जाणवलं असेल की किती ताण आहे तलाट्यांवर, तर या ताणापोटीच मित्रांनो आता शासनाला पण निर्णय घ्यावा लागणारच आहे. कारण महसूल सगळ्यात जास्त मित्रांनो तलाठी यांच्याकडूनच, ठीक आहे, म्हणजे सर्वात जास्त महसूल विभागात तर तलाठीकडूनच मिळत असतोय, तलाठी क वर्गाचा, ठीक आहे, क्रमांक पहिला लागतो. तर हे लक्षात ठेवा. यावरून एक अंदाज आहे की भरती 100% पुढील वर्षी होणार, म्हणजे 2025 ला होणार, ठीक आहे. आणि मित्रांनो आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहोत की तलाठी भरतीला मित्रांनो पात्रता काय असते, वयाची अट काय आहे, ठीक आहे, त्याचबरोबर पगार किती असतो, अभ्यासक्रम काय, स्ट्रॅटेजी काय, संपूर्ण मित्रांनो आपण डिटेल्स बघणार आहे. त्यासाठी तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्यासाठी टेलिग्राम चॅनल पण आहे आपला, टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवर आपला जो पुढील व्हिडिओ असणार आहे तलाठी भरती संदर्भात जे जे व्हिडिओ येतील, जे जे महत्वाचे पॉईंट्स असतील, सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. स्ट्रॅटेजी म्हणजे तुम्हाला आत्तापासून प्रॉपर तयारी करता येईल. ओके, त्यामुळे मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी वाजवून ठेवा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. धन्यवाद.